रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग एकशे सदतीस. धर्म रक्षावयासाठी करणे आटी आम्हासी, वाचा बोलो वेदनीती करू संती केले ते. न बाणता स्थिती अंगी कर्मत्यागी लंडतो, तुका म्हणे अधम त्यासी भक्ती दूषी हरीची. धर्माचे रक्षण करण्याकरिता आम्हा सर्व प्रकारे प्रयत्न करावा लागतो. आम्ही आमच्या अभंगवाणीने वेदांत धर्मभक्ती संबंधी जी नीतितत्वे आचारतत्वे सांगितली आहेत ती साऱ्या जगाला स्पष्ट करून सांगू आणि संतांनी ज्या वैदिक धर्माचे व भक्तीचे आचरण केले त्याचेच आचरण करू. अंगी ब्रह्मनिष्ठा न बाणता जो धर्माचा त्याग करतो तो लबाड आहे. तुकाराम महाराज म्हणतात, जो अधम आहे तो हरिभक्तीला दोष देतो व भक्तीपासून विन्मुख होतो. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.